ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे हरिकीर्तन सोहळा, इंदुरकर महाराज यांचे शुक्रवारी सहा रोजी होणार कीर्तन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे कैलासवासी सौ लक्ष्मी आनंदा महाडिक यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त हरिकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवारी दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा सोहळा श्री अर्जुनेश्वर मंदिराजवळ संपन्न होणार आहे. या कीर्तन कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे ज्येष्ठ समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचे आगमन होणार असून ते आपल्या सुसंवादी व प्रभावी शैलीतून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक विचारांचे मार्गदर्शन करणार आहेत.
ही पुण्यस्मरण सभा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक जागृती घडवणारी असेल. यामध्ये सर्व वारकरी संप्रदायातील भाविकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजन कैलासवासी सौ लक्ष्मीबाई यांच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांनी केलं आहे. यामध्ये आनंदा महाडिक, संदीप महाडिक, सचिन महाडिक, दिलीप महाडिक, प्रदीप महाडिक, सिद्धराम महाडिक, रामचंद्र महाडिक, समस्त महाडिक परिवार, मित्रमंडळ तसेच ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत अर्जुनवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. सदर कार्यक्रम ग्रामस्थांसाठी एक आध्यात्मिक पर्वणी ठरणार असून परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.